shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दुकान बंद करून घरी जात असताना मारहाण करत दुचाकीच्या डिक्कीतून रोख रक्कम व मोबाईल चोरट्यांनी चोरून नेलाय. ही घटना मंगळवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास बोल्हेगाव परिसरात घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अविनाश लक्ष्मण मांडगे यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीचे बालिकाश्रम रोडवर मोबाईलचं दुकान आहे. सोशल मीडियावरून चॅटिंग करत विवाहितेकडे शारीरिक सुखाची मागणी केली. त्यास विवाहितेने नकार दिला म्हणून तुझ्यासोबत झालेली चॅटिंग पतीला दाखवतो अशी धमकी देत विवाहितेकडून 60,000 रुपयाची सोन्याची चैन घेऊन गेला. या प्रकरणी एकावर विनयभंगाचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. याबाबत विवाहितेने फिर्याद दिली आहे. फिर्यादीची एकाशी सोशल मीडियावरून ओळख झाली. त्याने विवाहितेला मोबाईलवर मेसेज पाठविले. नंतर त्याने विवाहितेला शारीरिक सुखाची मागणी केली. त्यास विवाहितेने नकार दिल्याने त्याने ही धमकी दिली. पावसाळ्यात वादळामुळे जीर्ण झालेली झाडे उन्मळून पडण्याची शक्यता अधिक असते. झाड कोसळून जीवितहानी होण्याची शक्यता असते. त्यामुळे रहिवासी परिसरात अशी वयस्क व धोकादायक स्थितीची झाडे असतील तर याबाबत तत्काळ महापालिकेला कळवा असे आवाहन उद्यान विभागाच्या वतीने करण्यात आले. शहरात गेल्या 1 ते 1.5 महिन्यात वादळामुळे विविध ठिकाणी 12 झाडे कोसळली आहेत. सतत पाऊस आणि वाऱ्यामुळे जीर्ण झालेली झाडे कोसळण्याची शक्यता अधिक असते. झोपडी कॅन्टीन येथे साईमिडाच्या बांधकाम प्रकरणी छाननी करून अभिप्रायासह अहवाल सादर करण्याचे आदेश नगर रचना विभागाचे संचालक र. ना. बालमवार यांनी नाशिकच्या नगर रचना सहसंचालकांना दिले आहे. माजी नगरसेवक दीप चव्हाण व संजय घुले यांनी 18 एप्रिल रोजी साईमिडाच्या बांधकाम प्रकरणी तक्रार केली होती. सदरचे काम बेकायदेशीर आहे. खोटी कागदपत्रे जोडून मनपाची आर्थिक फसवणूक केली आहे.
मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे हे मनपा प्रशासकीय मुख्य कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावत 1000 रुपयांचा दंड केलाय. तरीही दुसऱ्या दिवशी 155 कर्मचारीपैकी 44 कर्मचारी कामावर उशिरा आले. आस्थापना विभागाने मुख्य प्रवेशद्वारावरच कर्मचाऱ्यांची हजेरी घेतली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.